तर दादा, मी इथे आल्यानंतर एखादं यंत्र खरेदी केलं आणि त्याच्यावर शासनाचं जर अनुदान असेल तर ते मला कशा प्रकारे मिळू शकतं याची माहिती मला जाणून घ्यायला आवडेल. जर समजा मी एखादा ग्रास कटर घेतला किंवा एखादं भात मळणी यंत्र घेतलं, त्याची कॉस्ट आहे साधारण दीड लाख रुपये आणि त्याच्यावर पन्नास टक्के जर शासनाचं अनुदान असेल तर मला काय काय पूर्तता करावी लागेल?
सर्वात आता ह्याच्यात हा पूर्ण रिपर आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जे कमर्शियल वापरतात, मोठे शेतकरी आहेत, तर हातातना हा सोयीस्कर जातो.
हां हां.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्याला समोरून चार रो ब्लेड आहेत.
अच्छा
हां, एबीसीडी.
अच्छा, हे जे आहेत ए बी सी डी हे ब्लेड आहेत.
हां, त्याचप्रमाणे आता सर्वप्रथम मी तुझे आभार मानतो की दरवेळी तू नवीन नवीन आपल्या मराठी म्हणजे तुझे व्हिडिओ मी पण तुला फॉलो करतो, कारण तुझे नेहमी कॅज्युअल म्हणजे व्हिडिओ नसतात आणि ते तुझे सगळे व्हिडिओ हे म्हणजे कुठंतरी समाजातल्या कुठंतरी घटकांना वर आणण्यासाठी, लोकां समाज प्रबोधनासाठी असतात.
Thank you thank you sir.
मग
कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेतकरी मित्रांसाठी फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या घरात जर कोण शेतकरी असेल, कोण शेती करत असेल, तुमच्या मित्र परिवारापैकी जर कोण शेती व्यवसायात असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या कोकणामध्ये प्रामुख्याने भात शेती केली जाते आणि आता यांत्रिकी पद्धतीने देखील ही भात शेती केली जाते. जसं नांगरणीसाठी पॉवर विडर असेल, भात कापणी यंत्र असेल, भात मळणी यंत्र असेल, तर ही यंत्र कुठे मिळतात याची तर देखील आपण माहिती देणारच आहोत. पण या पलीकडे जाऊन या यंत्रांवर शासनाकडनं अनुदान मिळतं, पण या अनुदानापासून शेतकरी वंचित राहतो. या अनुदानासाठी लागणारी कागदपत्रांची पूर्तता कशी करावी, कुठे करावी, किती दिवसांची ही प्रोसेस आहे याची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणूनच आज आपण जाणार आहोत ते Kavya krushi कसाल येथे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, या अगोदर देखील आपण Kavya कृषीचा एक व्हिडिओ केलेला, पण आता Kavya krushi आहे कुठे तर त्याच जागेवर आहे. पण पुन्हा एकदा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं लोकेशन दाखवतो. ही जी गाडी दिसते त्याच्या बाजूलाच, म्हणजे या स्ट्रक्चरच्या मागेच कसाल डेपो आहे. हा हायवे, आपला हायवेचा ब्रिज दिसतोय आणि या हायवेच्या ब्रिजच्या इथे लोकमान्य मल्टीपर पर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि त्याला लागूनच हे Kavya krushi आहे. हा जो सरळ कसाल रस्ता मालवणला जातो, सो कसाल टू मालवण रस्त्याला अगदी आतमध्ये शिरलात की इथेच हे Kavya krushi आहे आणि तिथे आता आपल्याला जायचं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रवीण राऊत. Kavya krushi कसाल ही आपण ओळख आहेच.
नक्कीच
तर त्याचप्रमाणे आता सर्वप्रथम मी तुझे आभार मानतो की दरवेळी तू नवीन नवीन आपल्या मराठी म्हणजे तुझे व्हिडिओ मी पण तुला फॉलो करतो, कारण तुझे नेहमी कॅज्युअल म्हणजे व्हिडिओ नसतात आणि ते तुझे सगळे व्हिडिओ हे म्हणजे कुठंतरी समाजातल्या कुठंतरी घटकांना वर आणण्यासाठी, लोकां समाज प्रबोधनासाठी असतात.
नक्की. Thank you sir.
मग ते मराठी उद्योजकांसाठी असतील, इथल्या स्थानिक उद्योजकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील.
नक्कीच नक्कीच
किंवा मच्छीमार मच्छीविषयक असतील, बरेचसे व्हिडिओ हे तुझे कुठेतरी समाजात प्रबोधनकारक असतात. त्यामुळे सर्वात प्रथम तुझंही आभार मानतो की ह्या मा तुझ्या चॅनलच्या माध्यमातून ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचेल.
नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच.
हां, आणि याचं श्रेय तुलाही द्यायला लागेल. हां, तर आता आपण जे आता अवजार आपण बघितली, बाजारात सगळीकडे अवजारं मिळतात आहेत, फक्त शेतकऱ्यांपर्यंत ती अवजारं कशी पोचता पोचवता येतील आणि त्याचा शासनाकडनं जो लाभ मिळतोय, शासन ह्या स्तरावर ह्या गेल्या दोन पाच वर्षात बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम करत आहे आणि आता तर समृद्ध शेतकरी या योजनेखाली बऱ्यापैकी पैसे म्हणजे फंड ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं, पण तो व्यवस्थितरित्या पोहोचवला जात नाही, कारण शेतकऱ्यांना काही गोष्टी ह्या माहिती नाही आहेत, शेतकऱ्यांना ती व्यवस्थित माहिती करून देता येत नाहीत आणि शेतकऱ्यांपर्यंत आम्ही प्रेझेंट करू शकत नाही आहेत.
Thank you.
आणि काय ज्या वारंवार होणारे जे बदल आहेत ऑनलाईन सिस्टीममध्ये प्रणालीतले, शेतकरी काय तेवढा फास्टली अपडेट होऊ शकत नाही आहे.
बरोबर.
मग त्यासाठीच आमचा एक प्रयत्न चाललेला असतो सुरुवातीपासून की शेतकऱ्याला थोडक्यात ह्या बाबतीत साक्षर बनवण्याचा.
बरोबर. तर दादा, तू आता ही जी योजना सांगितली, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडनं कुठल्या कुठल्या गोष्टीची पूर्तता करावी लागते किंवा शेतकरी कुठल्या प्रकारचा असावा जेणेकरून तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्याला कंपल्सरी फार्मर I D केलेला आहे. म्हणजे जशी शेतकऱ्याला हा डिजिटल ओळख दिलेली आहे, हा ह्या डिजिटल ओळखीची सर्वात गरज आहे आता सर्व, म्हणजे कुठल्याही सबसिडीचं किंवा कुठलं ॲप्लिकेशन करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D, अकरा अंकी जो नंबर येतो त्या नंबरवरतीच ऑनलाईन करायला करायला लागतं.
बरोबर. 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 ओके. हा फार्मर I D कुठून काढून मिळतो शेतकऱ्याला?
आता फार्मर I D आता प्रत्येक ठिकाणी महसूल विभागाकडनं म्हणजेच ग्रामपंचायतमधनं किंवा तलाठी ऑफिसकडनं कार्यालय किंवा कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये काढला जातो हा, तो सहजरित्या.
बरोबर.
फक्त शेतकऱ्यांनी काही पेंडन्सी असतात, म्हणजे काय काय पेंडिंग असतात, त्या त्या संबंधित तलाठी किंवा तहसीलदारांना भेटून तो क्लिअर केला तर तुम्हाला त्याचं लगेच क्लिअर होतो आणि त्याला शा शासन दरबारी इतर कामं करता येतात.
हं. बरोबर.
हां, कारण काय हां
म्हणजे सर्वात पहिलं सातबारावर नाव असणं हे तर महत्त्वाचं आहेच आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे फार्मर I D असणं.
हो फार्मर I D असणं गरजेचं आहे. आता काय आलं, शासनाने खूप ह्याच्यामध्ये म्हणजे सुविधा केलेल्या आहेत. पूर्वी कसं होतं, पन्नास कागद फिरवावं लागत होते, सात बारा आठ हे ते, बस आज तलाठी नाही होते.
हं.
आता हे कुठलेही कागद लागत नाही आहेत. शासनाचे कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायला फक्त आणि फक्त एक फार्मर I D असेल तर कुठेही शेतकरी जाऊन ऑनलाईन प्रणालीमध्ये अर्ज करू शकतो व या योजनेचा लाभ घेऊ शकतो.
हं.
शासनाने खूप सुलभ आणि सोपी पद्धत केलेली आहे.
बरोबर.
फक्त थोडं शेतकऱ्यांना आम्ही समजावणं आणि शेतकऱ्यांना अपटेक होणं गरजेचं आहे. त्यासाठीच आमचा प्रयत्न आहे की या, या योजनेमध्ये आता आम्ही गेल्या महिन्याभरात जवळजवळ सहा हजारभर तरी अर्ज आम्ही भरले, लोकांपर्यंत पोहोचून, लोकांना फार्मर I D घेऊन, लोकांना त्याबद्दल प्रबोधन करून की अर्ज भरा, आणि त्यामध्ये लोकांना बराचसा बेनिफिट देखील झालेला आहे.
अच्छा. हं, हं.
आता तुम्ही बघू शकता, आम्ही इथे स्वतंत्र एक अर्ज भरण्यासाठी एक त्याच्यासाठी एक माणूस बसवला आहे की बा आलेल्या शेतकऱ्यांना आपण म्हणजे काय होतं, इतर ठिकाणी जातात, आता ई सेवा केंद्रामध्ये जातात, पण ई सेवा केंद्रात अर्ज भरताना त्या संबंधित माणसाला किंवा तिथल्या भरणाऱ्या ऑपरेटरला की हे माहीत नसतं की ह्या अवजारला काय म्हणलं जातं.
हं.
कारण टेक्निकली प्रॉब्लेम काय येतो, हा ब्रश कटर आहे, आपण ग्रास कटर म्हणून बाजारात ओळखला जातो आणि त्या टेक्निकली भाषा ब्रश कटर आहे, त्याच्यामध्ये आता जे महाडीबीटीमध्ये चेंजेस झाले तर कुठल्या ह्याच्यात ऑप्शनमधनं भरायचा हा
हं. बरोबर. ओके.
ओके.
हा टेक्निकली तिथे समजत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं काय होतं, अर्ज भरला जातो, नाव लागतं, पण त्याचा लाभ शेतकरी घेऊ शकत नाही.
बरं.
म्हणजे योग्य तो पर्याय न निवडल्यामुळे शेतकऱ्याचं बरंचसं नुकसान होतं.
बरोबर.
तर त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो की शेतकऱ्यांना योग्य तो म्हणून आम्ही स्वतः अर्ज भरून देतोय की जेणेकरून शेतकऱ्याला योग्य पर्याय निवडला जावा आणि शेतकऱ्याला त्याचा लाभ सुरळीतरित्या मिळावा.
अच्छा. ओके. तर तो अर्ज आता कशा प्रकारे भरला जातो त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया.
जाणून
तर दादा, मी इथे आल्यानंतर एखादं यंत्र खरेदी केलं आणि त्याच्यावर शासनाचं जर अनुदान असेल तर ते मला कशा प्रकारे मिळू शकतं याची माहिती मला जाणून घ्यायला आवडेल. जर समजा मी एखादा ग्रास कटर घेतला किंवा एखादा भात मळणी यंत्र घेतलं, त्याची कॉस्ट आहे साधारण दीड लाख रुपये आणि त्याच्यावर पन्नास टक्के जर शासनाचं अनुदान असेल तर मला काय काय पूर्तता करावी लागेल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझा प्रश्न चांगला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर कुठला अवजार घ्यायचा असेल तर सर्वात पहिलं आपण या साईटवरती अर्ज करणं गरजेचं आहे आणि शासनाची मंजुरी मिळाल्यानंतरच खरेदी केलं पाहिजे, तरच आपल्याला शासन अनुदान देण्यास बंधनकारक आहे.
बरोबर. ओके. अच्छा, म्हणजे खरेदी करण्याच्या अगोदर आपल्याला ही प्रोसेस करायची.
अप्लाय करायचं आहे, नाहीतर अगोदर खरेदी करून नंतर ही चुकीची पद्धत आहे.
बरोबर.
हा, तर सर्वात प्रथम तुमचा फार्मर I D जो असेल तो तुम्ही इथे टाकून घ्या.
ओके.
तुम्ही आता बघितलं, हा टाकलेला आहे.
अच्छा. ओके.
त्यानंतर तुम्ही त्याच्यावर ओ टी पी सेंड करू शकता.
Okay.
O T P send म्हटलात की तुमच्या जो काय आधार लिंक मोबाईल असेल
हां, आधार लिंक मोबाईलवर तुमचा ओ टी पी येणार.
ओ टी पी जाणार.
तर दादा, आता आपला ओ टी पी आलेला आहे आणि ओ टी पी इन्सर्ट करणार आहे, पण ही सगळी प्रोसेस तू शेतकऱ्याला सगळी करून देणार.
हां, स्वतः स्वतः करू, कारण हा शेतकरी बाहेर जाऊन करणं किंवा शेतकऱ्याला सगळ्याच गोष्टी नाही शक्य होत, म्हणून आपण हे करून देतोय.
बरोबर. ओके.
त्याच्यासाठी आपण हे बघा, इथे पहिलाच पर्याय ऑप्शन निवडलेला आहे, मुख्य घटक निवडलेला आहे.
ओके.
तपशीलमध्ये दुसरा घटक निवडायचा आहे. याच्यामध्ये आता ग्रास कटर तुम्हाला निवडायचा आहे, म्हणून आपण ग्रास कटर विशेष दाखवतो. स्वयंचलितमध्ये तिथे गेल्यानंतर आपल्याला हा अवजार उपकरण आहे, इथे तुम्ही आंतरमशागतीचे अवजारे निवडू शकता.
ओके. ओके.
आणि त्याच्यानंतर शेवटचा पर्याय येतो, हा ब्रश कटर येतो, इथे जाऊन होतो.
अच्छा, ब्रश कटर.
त्यामुळे हे सगळे पर्याय जे आहेत ना, हे व्यवस्थितरित्या निवडणं गरजेचे आहे.
ओके. फिल करावं लागेल.
याच्यासमोर तुम्ही ग्रास कटर नुसता कटर स्लॅशर निवडतात, कोण ग्रास कटर घ्यायचा असतो पण चाप कटर निवडतात, मग तो काय होतो, नाव लागतं, सगळ्या प्रोसेस होतात, पण शेतकऱ्याच्या हेरझारा फुकट जातात, ती मिळत नाहीत, कारण जे प्रॉपर तो सिलेक्शनच होत नाही त्याचं.
बरोबर. हां. बरोबर. ओके. म्हणजे जी गोष्ट घ्यायची आहे ती मिळत नाही. बरोबर.
ते इथे ब्रश कटर निवड झाल्यानंतर हां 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 त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या ज्या प्रोसेस आहे इथे भरून जतन करून त्याच्यानंतर त्याला बाकीच्या पुढच्या ज्या अर्ज सादर करायचे मेन मेनूवर जाऊन.
म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे कुठली तरी एक गोष्ट आणि अनुदान मिळतं कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीवर. ओके. ओके.
हां,
तर हे सगळे ही प्रोसेस अगदी अवघ्या दहा पंधरा मिनिटात.
दहा मिनिटाच्या म्हणजे ती व्यवस्था आम्हाला ती नेहमीची माहिती झाली आहे, त्याच्यामुळे पुढचा पर्याय निवडायचा काय करायचं ही माहिती झाल्यामुळे त्याच्यामुळेच कसं होतं, शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी शक्य होत नाही, कारण प्रत्येक शेतकरी एवढ्या गोष्टी करू शकत नाही आणि बाहेर ई सेवा केंद्रामध्ये जाऊन डाटा ऑपरेटरला सगळ्याच गोष्टी माहीत असतात अशातल्या नाही.
बरं. बरं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्याचे पैसे वाया जातात, वेळही जातो आणि वेळेवर त्यांना वस्तू मिळत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यासाठीच आपण गेले आता मी पाच वर्ष ज्यापासून डी बी टी आली त्यापासून शेतकऱ्यांचे सगळं अर्ज भरण्यापासूनची सर्व कामं आम्ही इथनंच करत आहोत.
बरोबर.
आता अर्ज भरल्यानंतर त्याच्यानंतर पुढे डॉक्युमेंट अपलोडची कामं असतात, म्हणजे बिलं अपलोड, कोटेशन अपलोड करा.
नक्कीच. ओके. ओके.
आणि त्यात कसं वारंवार शासनामध्ये जे बदल होत असतात त्यामुळे आम्ही अपडेट अपडेट होत असतो.
हं, हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व फिलअपची कामं आम्ही इथनं आमच्या कृषी दालनातनं करून देत असतो.
अच्छा. मग आता हे सगळं फिल केल्यानंतर साधारण ते अप्रूव्ह व्हायला किती वेळ लागत जातो?
आता बघा, हा सगळा विषय शासनाकडे येणाऱ्या फंडवरती अवलंबून असतो.
ओके.
ह्याच्यापूर्वी लॉटरी सिस्टीम होती, म्हणजे जनरेट व्हायची आणि व्हायची. आता शासनाने ही प्रोसेस बंद करून प्राधान्य म्हणजे प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य, जसे अर्ज भरले जातील आणि त्या त्या गावाला जशी वेटिंग लिस्ट लागेल त्या त्याप्रमाणे त्याचं शेतकऱ्यांचं सिलेक्शन होतं आणि लाभ मिळतो.
अच्छा. ओके. ओके.
आता तर माझा अनुभव आहे, चार दिवसात तीन दिवसात लोकांची नावं लागली आहेत ह्या गेल्याच्या, कारण फंड पैसे आल्यामुळे आणि शासनाकडनं आवाहन केलं आहे की समृद्ध शेतकरी याच्यामधनं तुम्ही अर्ज करा.
अच्छा. ओके. ओके.
त्याच्यामुळे तीन ते चार दिवसात लोकांची नावं लागून जवळपास आता शासनाचं काम एवढं फास्ट झालं ऑनलाईनमुळे, पहिले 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 एक पंधरा दिवस आठ दिवस लागायचे पूर्वसंमती घ्यायला, पण आता एका दिवसात विथिन त्या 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 दिवसात शेतकऱ्यांना मंजुरी पत्र देखील मिळत आहेत.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे आज शेतकऱ्याने अर्ज केला, दोन ते तीन दिवसात नाव लागलं, त्यांनी डॉक्युमेंट करून त्या दिवसात म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी खरेदी करता येत आहे.
अच्छा. ओके.
म्हणजेच शासनाने काम देखील त्याच गतीने फास्ट केलेलं आहे आणि कृषी विभागाने याच्यामध्ये खूप लक्ष देऊन काम करत आहे.
ओके. नक्कीच. तर माझं म्हणणं एवढंच आहे दादा की एखादी जर वस्तू घ्यायची असेल तर अगदी म्हणजे भात कापणी ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होते, तर त्याच्या अगोदर म्हणजे अगदी मे जूनमध्येच आपण या सगळ्याची पूर्तता करून मोकळे झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर ती वस्तू मिळू शकते. असं नाही आहे की तुम्ही घ्यायचं आणि तुम्ही इमिजिएट आलात आणि इमिजिएट या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
बरं. नाही नाही याच्यासाठी
तुमचं लक असेल तर अगदी चार पाच दिवसात पण होऊ शकतं किंवा दहा पंधरा दिवस पण या प्रोसेसला जाऊ शकतात.
हो. पण सध्या काय झालंय, म्हणजे ह्या पूर्ण योजना गोष्टी आहेतच, पण सध्या शासनाकडनंच ह्या फंड उपलब्ध झालेला आहे आणि शासनाकडनंच अर्ज करा आणि शासनाने काही अटी देखील त्यासाठी शेतकऱ्यांसाठी शिथिल केलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे जशी एक लाखाची अट होती, एक लाभार्थी एकच लाखापर्यंत अनुदान घेऊ शकत होता, पण आता तसं न करता शासनाने ते तुमची मल्टिपल जेवढी अवजारं घ्याल त्या त्या अवजाराचं म्हणजे एक लाखापेक्षा जास्त देखील अनुदान मिळणार आहे.
बरोबर. अच्छा. ओके. अच्छा.
म्हणजे शासनाने अनुदान देण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या म्हणजे जेणेकरून शेतीमध्ये वाढ व्हावी, शेतीमध्ये प्रगती व्हावी आज म्हणजे तंत्रज्ञानाची, यासाठी शासनाने एक पाऊल पुढे घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांना नक्कीच याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लवकरात लवकर अर्ज भरावेत आणि जे ऑनलाईन पोर्टलवर योग्य ते अर्ज करावेत, जेणेकरून या शासनाने घेतलेल्या इनिशिएटिव्हचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त यांत्रिक शेतीकडे लक्ष देऊन आपल्या उत्पन्नात वाढ करू शकतात.
हं.
आणि हे सर्व करण्यासाठीच म्हणजे हे जे शासनाकडनं येणारे पैसे तुमच्यापर्यंत कसे पोचवायचे, म्हणजे कसं तुम्हाला अवजारं घेण्यासाठी मदत करायची, कशा सबसिडी मिळवायच्या, कशी मिळवून द्यायची योग्य दिशेने, त्यासाठी आम्ही इथे आहोत. तुम्ही आम्हाला नक्की आमच्या कृषी दालनात नक्की भेट द्या. तुम्हाला अर्ज भरण्यापासूनचे सर्व सर्व कामं व मार्गदर्शन आमच्या इथे तुम्हाला करण्यात येईल.
तर दादा, सबसिडीबद्दलची खूप छान माहिती तू दिलीस. नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी या योजनेचा लाभ घेतील.
आता आपण काही मोजक्या थोडक्यात आपले जी यंत्र आहेत त्या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. काही स्पेशल यंत्र आहेत तर त्याची माहिती तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
बघा, आपण आता भात कापणीविषयी येऊया. म्हणजे लावणी केल्यानंतर नांगरणीसाठीचे अवजार आहेत आपल्याकडे, विडर वगैरे आहेतच.
अच्छा.
मग नांगरणी केल्यानंतर आता कापणीचा सीझन आहे म्हणून मी पहिले कापणीचं सांगतो.
ओके. ओके.
कापणी करण्यासाठी हा ॲक्च्युली हे रिपर याला म्हटलं जातं. रिपर वेगवेगळ्या प्रकारचे येतात.
हं, हं.
ह्या हा सेल्फ परफॉर्मन्स रिपर आहे जो स्वतः चालतो, फक्त कापणीचंच काम करतो.
अच्छा.
आणि अटॅचमेंट एक पार्ट येतो जो आपल्या अशा विडरांना आपण अशा प्रकारची अटॅचमेंट चार रो दोन रोची लावून आपण अटॅचमेंट वापरून शेतीची कापणीची कामं करू शकतो.
ओके. ओके. अच्छा.
आता ह्याच्यात हा पूर्ण रिपर आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जे कमर्शियल वापरतात, मोठे शेतकरी आहेत, तर हातातना हा सोयीस्कर जातो.
हां, हां.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्याला समोरून चार रो ब्लेड आहेत.
अच्छा. अच्छा. हे जे आहेत ए बी सी डी हे ब्लेड आहेत.
ए बी सी डी हां, त्याच्या आतमध्ये इथे कटिंग ब्लेड होतात आणि त्याने कापलेला भात एका साईडला येऊन लाईनमध्ये भात पडतं.
ओके.
ह्याच्यामध्ये कुठलेही
अच्छा, म्हणजे भात कापलं पण जातं आणि एका बाजूला पण पडतं.
बाजू बाजूला पण येतं. ह्याला टायर वगैरे मोठे आहेत. ह्याला टर्न म्हणजे हातावरती क्लच असल्यामुळे तो वळतो क्लचवर, त्यामुळे शेतात तुम्हाला वळवताना वगैरे हा सोयीस्कर जातो.
ओके. अच्छा. ओके.
आणि आता मजुरांची जी समस्या आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इझिली फास्ट ह्याने काम होतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला महाराष्ट्र शासन याच्यासाठी पन्नास टक्के अनुदान देखील उपलब्ध आहे.
अच्छा. देतं.
फक्त शासनाच्या गाईडलाईन्सचा विचार करून वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला शासन आपल्याला नक्कीच पन्नास टक्के अनुदान देतं.
अच्छा. नक्की. अच्छा, साधारण याची कॉस्टिंग कितीपर्यंत जाते?
ह्याची तुम्हाला एक लाख वीस हजारापासून साधारणतः दीड लाखापर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांच्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या. ओके.
तुम्हाला ज्याचे टेस्टिंग रिपोर्ट आहेत, ज्या कंपन्या सर्टिफाईड आहेत, शासनाच्या साईटवरती उपलब्ध आहेत, अशा कंपन्यांचे शेतकरी घेऊन शासनाकडनं अनुदानाचा लाभ घेऊ शकतात.
अच्छा. नक्कीच नक्कीच. आता ही जी एवढी मोठी मशीन आहे किसान क्राफ्टची, ही आपल्या सिंधुदुर्गात किती लोक शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे?
आता बघा, आपल्याकडच्या भौगोलिक परिस्थिती बघता थोडंसं क्षेत्र कमी असतात, त्यात करून काही मळे जमिनी आहेत किंवा मोठे क्षेत्र जे आहेत असे शेतकरी किंवा एखाद्या कमर्शियल बेसवर म्हणजे व्यावसायिक तत्वावर एखादा शेतकरी घेऊन तो भाडेतत्वावर काम करतात.
हं. हं. अच्छा.
सगळ्याच काही छोट्या शेतकऱ्यांना एक एकर अर्धा एकर परवडत नाही, पण काही असे होतकरू तरुण आहेत जे असे घेऊन भाडेतत्वावरती काम करून आपलं म्हणजे त्याच्यातनं अर्थार्जनाचं काम करू शकतात आणि शासनही त्याला सहकार्य करत आहे.
बरोबर. बरोबर. अच्छा. नक्कीच.
त्यामुळे शेतकऱ्यांना तेवढा तो बोजाही म्हणजे जो पैसे मोजावे लागतील तो पन्नास टक्के बोजा देखील कमी होईल.
ओके.
हा आहे विडर, हा आपण नांगरणीसाठी वापरतो. नांगरणीसाठी आता सर्रास मार्केटमध्ये बरेचसे बघा सॅम्पल एक आपण एका कंपनीचं दाखवलेलं आहे, असे बऱ्याच कंपन्यांचे आहेत.
अच्छा.
फक्त
आपल्याकडे कुठल्या कुठल्या कंपनीज आहेत विडर?
आपल्याकडे टेक्सास आहे, किसान क्राफ्ट आहे, हा होंडामध्ये आहे, स्राची आहे, अशा बऱ्याच कंपन्यांचे तुम्हाला आपल्याकडनं विडर मिळतील जे बाजारात जेवढे उपलब्ध तेवढे अवेलेबल होतील.
ओके. अच्छा. हं, हं.
ह्यात फक्त काय होतं, बेसिकली शेतकऱ्यांनी खरेदी करताना नॉन ब्रँडेड ब्रँडेड म्हणण्यापेक्षा ह्याच्यामध्ये आपण जे शासन मान्य आहे, ज्याचे टेस्टिंग व्हॅलिड आहेत, अशा शेतकऱ्यांनी चाचपणी करूनच खरेदी करायची, जेणेकरून शासन त्याला अनुदान देण्यास पात्र ठरेल.
नक्कीच.
आता ह्याला शासन बऱ्यापैकी अनुदान देतं, फक्त शेतकऱ्यांना हे थोडंफार माहिती करून देणं किंवा आम्ही दुकानदारांनी पण हे व्यवस्थितरित्या जागरूकता करून विकणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे.
हं, हं. अगदी अगदी.
आता हा व्हिडिओ तुम्ही बघताय, हा मल्टीपर्पज आहे, म्हणजे विडर हा भातशेतीसाठी काम करतो, आंतरमशाची कामं करतो, तुम्हाला आता ज्याची काजू आंबा आहे त्याच्या साईडने भोवताली फिरवण्यासाठीचं काम करतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे ह्याच्यात तुम्ही वेगळा पी टी ओ शाफ्ट आहे, हा तुम्ही मागच्या साईडला पी टी ओ म्हणजे मागच्या साईडला जो पी टी ओ दिसतोय ना, हां हां दाखवू शकतो.
अच्छा, दाखवू शकता?
हा बघा, हा पी टी ओ आहे, P T O shaft आहे.
हा P T O shaft. Okay.
ह्याला कवर होतं, मी आता कवर काढलेलं आहे,
हं.
म्हणजे तुम्ही कवर आहे आणि हा कवर आहे. इथे तुम्हाला एक, एक इनबिल्ट ह्याला पी टी ओ आहे की ह्याला तुम्ही एखादी वॉटर पंप किंवा स्प्रे पंप असं आहे, तुम्ही डायरेक्ट अटॅच करू शकता व आपली शेतीची जी बाकीची कामं आहेत, म्हणजे पाण्याची गरज असेल, शेतात पाणी, पिकाला पाणी देण्यासाठी, फवारणी करण्यासाठी, तर ती कामं तुम्ही सहजरित्या शेतात त्याच मशीनच्या सहाय्याने करू शकता आणि याला अटॅच करणे खूप सोपं आहे.
ओके. अच्छा. अच्छा. ओके. हां हां. ओके.
असं नुसतं घुसवायचं आहे, मिनिंग फक्त मॅच करायचं आणि हा आपण ते थ्रेडिंग फीड व्हायचं, बस एवढं केलं तर तुमचं हे चालू होतं.
फिरवून घ्यायचं, थ्रेडवर बसवायचं. ओके. अच्छा, तर मग या विडर बरोबर हा पंप देखील अटॅच, त्याची अटॅचमेंट मिळते आपल्याला.
अटॅचमेंट म्हणजे आपण करू शकतो, घेऊ शकतो. स्प्रे पंप अटॅचमेंट आहे जो आपण डायरेक्ट लावून त्याला फवारणीची कामंही त्याच्यात करू शकतो.
ओके. हा कुठल्या कंपनीचा आहे?
टेक्सासमध्ये मेड इन डेन्मार्क आहे, टेक्सास.
अच्छा, आणि याच्यावर देखील अनुदान आहे.
अनुदान आहे, याला एक वर्ष वॉरंटी आहे. मटेरियल देखील हेवी आहे, गिअरबॉक्स याचा जरा बत्तीस एम एम शाफ्टमध्ये मोठा येतो, त्यामुळे तुम्हाला ह्याची क्वालिटी आणि काम करण्याची क्षमता देखील चांगली आहे, मायलेज देखील याला चांगलं येतं.
ओके. हो,
त्याचप्रमाणे तुम्ही आता बघितलं तर मोठा रिपर जो होता तो सर्व शेतकऱ्यांना तुम्ही म्हटलं तसं शक्य होत नाही की हे शेतकरी आपल्याकडे घेतील की नाही, कारण एवढे मोठे शेतकऱ्यांना एवढे पैसे इन्व्हेस्ट करू शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
अशा शेतकऱ्यांना आता ब्रश कटर सर्रास सर्व वापरतात. तर ब्रश कटरला हा जो पॅडी गार्ड येतो, हा तुम्ही बघताय, हा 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 जो पॅडी गार्ड आहे ना, हा म्हणजे भात कापणी आपण ह्याला म्हणतो.
ओके, दाखवाल का तो? ओके. ओके.
ह्याच्या ब्लेडच्या सहाय्याने छोटे शेतकरी आणि कमी जागे ज्यांची आहे, कमी क्षेत्रामध्ये त्या मशीन फिरत नाहीत, असे शेतकरी ह्या पॅडी गार्डच्या सहाय्याने देखील आपलं भात शेतीचं काम सध्या करतायत.
हं, हं, हं. ओके, म्हणजे हा जो ग्रा ग्रास कटर आहे त्याला लावलेली ही अटॅचमेंट आहे.
हां, आणि अटॅचमेंट आहे,
सो तुमच्याकडे ही अटॅचमेंट देखील अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. तुम्हाला बऱ्याच मशीनसोबत आता मिळतात, तुम्हाला ह्या तुम्ही वेगळी घेऊन लावू शकता.
ओके.
सर्व मशीनला सूट होते, जवळपास नव्याण्णव टक्के मशीनला सूट होते.
ओके. अच्छा.
बाजारातली कुठलीही मशीन असेल तरी ते ह्या मशीनला लावून तुम्ही इझिली वापरू शकता.
ओके. ओके, साधारण या अटॅचमेंटची किंमत कितीपर्यंत जाते?
हे हजारच्या आसपास तुम्हाला पडते attachment with blade वगैरे पडते तुम्हाला.
Okay, with blade and
मटेरियल वाईज आहे, म्हणजे काय काय कंपनीचा जो गेरेड असतो तो वेगळा असतो, त्याला त्यासाठी स्पेशली बनवावा लागतो.
okay.
मग अशा वेळी ज्यावेळी स्पेशली बनवावा लागतो उदाहरणार्थ ऑलिओमॅक्स, स्टील ह्यांचं थोडंसं वेगळं येतात, मग त्यांचे त्यावेळी थोडीशी कॉस्ट वाढते आणि कॉमन जे येतात ते शेतकऱ्यांना हजार रुपयापर्यंत हे उपलब्ध होतात.
Okay. हां हां. अच्छा. आणि साधारण आता ग्रास कटरची जर तुम्ही रेंज बघाल तर साधारण कितीपासून कितीपर्यंत?
आता ग्रास कटर बाजारात तसे आपण आता बघितलात तर तुम्हाला पाच सात आठ हजारपासून मिळतात.
ओके.
पण जे आपण शासन आपण सबसिडीबद्दल बोलतोय, शासन ज्यांना अनुदान देतं, जे टेस्टिंग रिपोर्टवाले असतात, हे साधारणतः तुम्हाला दहापासून पुढे चालू होतात, दहा हजारांपुढे तुम्हाला चालू होतात.
हां. ओके, दहा हजारापासून पुढे चालू.
आणि जर तुम्ही शासन त्याला पन्नास टक्के जी एस टी पडून पन्नास टक्के म्हणून देत आहे, जर ज्या शेतकऱ्यांना ते घ्यायचे असेल तर त्यांनी त्वरित अर्ज केले तर त्यांना तो लगेच एक आठ दिवसाच्या आत मिळून जातोय.
अच्छा.
आता बघितलं आपण भात लावणी, नंतर कापणी, कापणी पश्चात म्हणजे काढणी पश्चात त्याचं कसं प्रोस पुढची प्रक्रिया कशी करायची.
हं.
तर भात कापल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भात म्हणजे झोडणी जी प्रोसेस असते यासाठी आपल्याकडे भात झोडणी मशीन आहेत उपलब्ध.
हं, हं. अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही भात एका साईडने टाकून कमी कष्टामध्ये, कमी श्रमामध्ये किंवा कमी मॅनपॉवरमध्ये तुम्ही फ्लुएंटली काम करू शकता. तिकडनं भात सगळं इकडनं गवत त्याचं पिंजार बाहेर पडतं, इकडनं वारा देऊन भात तुमच्या बकेटमध्ये किंवा जे काय भांडं लावाल त्याच्यामध्ये तुम्हाला वारा देऊन क्लीन भात मिळतं आणि कमी वेळात मध्ये तुम्हाला ह्याचं काम होतं.
ओके. अच्छा.
ह्याला तुम्हाला मोटर ऑपरेटेड आणखीन इंजिन ऑपरेटेड, मोटर किंवा इंजिन अशा दोन्ही ह्याच्यात तुम्हाला दोन्ही ऑप्शन उपलब्ध आहेत.
ओके. दोन्ही ऑप्शन्स आहेत. ओके. तर ह्याचा आपण डेमो तर बघणार आहोत, पण या डेमो बघण्या अगोदर आपण हे कसलं यंत्र आहे ते जाणून घेऊया.
हां, हे देखील सर आता कसं होतं आहे, बऱ्याच आपल्याकडच्या शेतकऱ्यांना हे अवगत आहे ना, का बऱ्याच लोकांना माहीत देखील नाही आहे. का ह्याला चाप कटर म्हणतात, कडबाकुट्टी म्हणतात.
अच्छा.
सर्रास हे दुभत्या जनावरांशी रिलेटेड आहे.
ओके.
आता आपल्याकडे देखील दुग्धक्षेत्र वाढत चाललेलं आहे, जनावरं वाढत आहेत आणि मोकाट जनावरं सोडण्याचे पूर्वी जी पद्धत होती ती आता कमी होत जाऊन बंदिस्त पालनाकडे येत आहेत.
हं, हं. बरोबर.
आणि कमर्शियल जर विचार केला तर चारा गुरांना देण्यासाठी ह्या मशीनचा खूप चांगला उपयोग होत आहे. आणि ह्याला ह्याच्यापूर्वी असं नव्हतं की अनुदानाच्या गोष्टी नव्हत्या, पण आता पन्नास टक्के महाडीबीटीमध्ये देखील ह्याला देखील अनुदान उपलब्ध आहे.
अच्छा.
त्यामुळे दुग्ध उत्पादक शेतकरी देखील ह्याचा लाभ घेऊ शकतात. ह्याच्यामध्ये आपण ही जी मशीन आणली ह्याच्यामध्ये खास फ्युचर देखील आहे. तुम्ही बघू शकता कन्व्हेअर बेल्ट आहे, कन्व्हेअर बेल्ट आहे, ह्याचा डेमो देखील आपण तुम्हाला दाखवू. कन्व्हेअर बेल्ट आहे, ह्याच्यामध्ये पाच पाच ब्लेड आहेत, कार्बनवाली पाच ब्लेड आहेत, पाच ब्लेड आहे त्याच्यामध्ये.
ओके.
हां, त्याच्यामुळे याचं कटिंगची क्वालिटी, याला गिअर सिस्टीम आहे, म्हणजे हाय लो म्हणजे चाऱ्याचे तुकडे छोटे मोठे करण्यासाठीची सुविधा आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे ह्याला एम सी बी आपण देतो, कारण बऱ्याच वेळा आपल्याला इमेज इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ट्रीप होऊन व्होल्टेज कमी झालं तर व्हावं. दुसरा म्हणजे एक ॲडिशनल आपण रिव्हर्स फॉरवर्ड स्विच ॲड केलेला आहे.
अच्छा.
रिव्हर्स फॉरवर्ड कशासाठी, बऱ्याच वेळ लोकांचा चारा अडकतो आणि अडकलेला चारा मागे काढण्यासाठी मग ते हाताने खेचावं लागतं, ब्लेड हाताला लागतं.
हं.
अशा वेळी आम्ही मुद्दाम म्हणून हा रिव्हर्स फॉरवर्ड, जेणेकरून मोटर दोन्ही दिशेला फिरवता येते, म्हणजे समोरच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने.
हं, हं. अच्छा.
जर काय अडकला तर तो मागच्या दिशेने फिरवून तो चारा काढता येतो.
नक्कीच.
आता बघा, भात शेतीची सर्व कामं झाल्यानंतर आपला शेतकरी राजा परत एकदा आंबा काजू ह्या फळबागायतीकडे वळेल नक्की.
नक्कीच नक्कीच.
आणि ह्या वळल्यानंतर त्यावेळी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोग, कीड, कीटकनाशकाच्या फवारणीचा, स्प्रेइंगचा विषय येतो. आणि ह्या फवारणीचा आता पूर्वीसारखं छोटे मॅन्युअली वगैरे स्प्रेयर आता वापरले जात नाही आणि वापरणं शक्य देखील नाही.
हं, हं.
ते पॉवर ऑपरेट म्हणजे petrol operated, engine operated sprayer वापरतात.
बरं. हं.
आणि आपला कोकणात शेतकरी ह्या बाबतीत खूप अग्रेसर आहे, पुढे आहे. फक्त त्याच महाराष्ट्र शासनाची जोड म्हणून त्याच्यात जर अनुदान भेटलं शासनाला, शासनाचं अनुदान शेतकऱ्याला उपलब्ध झालं तर शेतकरी आणखीन जोमाने ही कामं करू शकतो.
बरोबर. ओके.
यासाठी आपल्याकडे बघू शकता पॉवर्ड बाय होंडा, म्हणजे Honda G X one sixty engine येतं आणि हा अस्पीचा एच टी पी येतो. हा पूर्ण सेट शेतकरी आंबा बागायतदार बऱ्याच वेळ वापरतात.
अच्छा. ओके.
ह्याला देखील शासनाची शासनाचं दहा हजारापर्यंत अनुदान उपलब्ध आहे.
अच्छा.
हा ह्याला देखील आहे. छोटे शेतकरी असतील त्यांना फोर पोर्टेबल स्प्रेयर आहे, किसान क्राफ्टचा आहे किंवा अन्य तुम्ही जो बा बाजारात उपलब्ध आहे, जो टेस्टिंग आहे, जो शासन मान्य युनिव्हर्सिटीचा टेस्टिंग रिपोर्ट आहे, जो शासन त्याला अप्रूव्ह देतो, असा टेस्ट रिपोर्टचा तुम्ही वस्तूची खरेदी करू शकता.
ओके. किसान क्राफ्टचं आहे. हं, हं. बरं. बरं.
त्याला शासन अनुदान देण्यास बंधनकारक आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे ह्यामध्ये तुम्हाला स्प्रेयरमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत.
अच्छा.
होंडामध्ये येतात, किसान क्राफ्टमध्ये पण पूर्ण सेट येतो, अस्पीमध्ये येतो.
हं, हं, हं. अच्छा.
तुम्हाला होंडामध्ये वन सिक्स्टी आहे तो एटी इंजिनमध्ये येतो, म्हणजे छोटा.
ओके.
प्रत्येक शेतकऱ्याच्या वापरानुसार, गरजेनुसार शेतकरी फवारणी पंप निवडू शकतात. आणि या सर्व अवजारांना आपल्या म्हणजे समृद्ध शेतकरी योजनेमध्ये अनुदान आहे आणि पन्नास टक्के अनुदानाचा ह्याला फक्त आधारभूत किमती कमी असल्यामुळे काही अपवाद वगळता तुम्हाला अधिकतम मर्यादा दहा हजार आहे, त्या मर्यादेचा तुम्हाला लाभ घेता येईल.
ओके.
हे कापणीनंतर आपण जे शेतकऱ्याला मळणी मशीन म्हणतो, म्हणजे पॅडी थ्रेशर म्हणतो, आपल्या टेक्निकल भाषेत पॅडी थ्रेशर म्हणतो.
अच्छा. ओके.
मळणी मशीन म्हणजे भात कापल्यानंतर त्याच्या म्हणजे पिंजरापासून भाताचे गोटे वेगळे करण्यासाठी याचा मशीनचा वापर केला जातो.
अच्छा, अच्छा.
आता नॉर्मली पहिली पारंपरिक पद्धतीने हाताने झोडली जायची, त्यात शेतकऱ्याला श्रम आणि कष्ट जास्त व्हायचे आणि शारीरिक देखील त्रास व्हायचा.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये काय होईल, तुम्हाला डायरेक्ट ॲटोमॅटिकली भात आतमध्ये सोडायचा आहे, त्यातनं गोटे भाताचे जे गोटे आहेत ते वेगळे होतील आणि एका साईडला वारा देऊन म्हणजे क्लीन भात शेतकऱ्याला मिळेल आणि गवत मोडून म्हणजे गुरांसाठी जो खाद्य उरेल ते समोर दिशेला तुम्हाला ते शेतकऱ्याला साठवणूक करून ठेवता येईल.
हं, हं. अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याचप्रमाणे मल्टीक्रॉप आहे. मल्टीक्रॉप ह्याचा अर्थ म्हणजे कसं, तुम्ही भाताव्यतिरिक्त देखील दोन चार पिकांना वापरू शकता येईल.
अच्छा.
आपल्याकडे प्रामुख्याने इथे कोकणात नाचणी होते, ते नाचणीसाठी उपयोग होऊ शकतो, कुळीसाठी उपयोग होऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे ह्याचा मल्टीक्रॉपने उपयोग होतो आहे.
ओके.
हां
म्हणजे क्रॉपमधले जे दाणे आहेत ते वेगळे करण्याचं आणि मळून देण्याचं हे दोन्ही काम ही एक मशीन करते.
हां मशीन करते.
आता ही ज्याच्या बाजूला जे इंजिन आहे, सो ह्याचं काय स्पेसिफिकेशन आहे?
ह्याला सात एच पी पेट्रोल इंजिन आहे.
ओके.
हे फक्त काय ह्याला वर्किंग करण्यासाठी वापरलं जातं, ह्याला म्हणजे ह्याला पॉवर देण्यासाठी.
अच्छा.
ह्याच्यात दोन प्रकार येतात.
अच्छा.
एक आपल्याला मोटर ऑपरेटेड म्हणजे इलेक्ट्रिसिटी ज्याच्याकडे उपलब्ध असेल तो इलेक्ट्रिसिटीच्या मोटर देखील वापरून ते शेतकरी ह्याचा हा उपयोग करू शकतात.
ओके.
किंवा ज्यांना शेतामध्ये कुठे पण नेऊन वापरायचं आहे, जिथे इलेक्ट्रिसिटी सोय नाही आहे, अशा वेळेला हे शेतकरी पेट्रोल इंजिन जास्त प्रिपेअर करतात.
अच्छा. ओके.
आणि शेतकऱ्यांना आपल्या इकडचं म्हणजे भौगोलिक परिस्थिती बघता पेट्रोल इंजिन जास्त सोयीस्कर जातं.
ओके.
आता ह्याची जी प्राइस रेंज आहे ती साधारण कितीपासून कितीपर्यंत असेल?
कसं असतं, मॉडेल वाईज कॉस्टिंग वाईज तीस ते पन्नास ह्या रेंजमध्ये तुम्हाला बाजार पन्नास हजारमध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
तीस हजार ते पन्नास हजार पर्यंत. ओके. आणि मगाशी जसं तुम्ही सबसिडीचं सांगितलं तर ह्याच्यावर साधारण किती सबसिडी असते?
प्लस ह्याच्यावर आता महाराष्ट्र शासनाची तुम्हाला म्हणजे डी बी टी अंतर्गत पन्नास टक्के अनुदान आहे तुम्हाला.
अच्छा.
आता तर सध्या समृद्धी शेतकरी योजना जी आली आहे त्याच्यामध्ये शासन देखील आपल्याला आवाहन करत आहे की जास्तीत जास्त अर्ज करा, इमिजिएटली पैसे असल्यामुळे इमिजिएटली आपल्या शेतकऱ्यांना हे उपलब्ध होईल.
हं, हं. अच्छा.
तर आम्हीही सांगतोय की हे अवजारासाठी शेतकऱ्यांनी तुर त्वरित अर्ज करावेत आणि त्याच्यासाठी लागणारं पूर्णपणे सहकार्य म्हणजे जे मार्गदर्शन लागणार अर्ज भरण्यापासूनचं पुढचं ते आमच्याकडनं शेतकऱ्यांना करण्यात येईल.
नक्कीच. ओके. ओके.
त्याच्यात तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये बघा पूर्णपणे गोटे ह्याचे लोंबीतून पूर्णपणे काढून घेतलेले आहेत, म्हणजे एका बाजूला वेगळे केलेले आहेत आणि राहिलेले गवत फक्त म्हणजे गुरांसाठी खाद्य हे तुम्हाला शिल्लक राहिलेलं आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
हां,
आता ह्याच्यात कुठेही दाणे नाही आहेत भाताचे, सगळे वेगळे झालेले आहेत.
नाही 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 आता हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका असतात की दाणे राहतात. हा सेटिंगचा भाग भाग आहे, मशीनचा मेकॅनिझमचा पार्ट आहे.
अच्छा.
जर तुम्ही व्यवस्थित सेटिंग करून, तुम्हाला टेक्निशियनने व्यवस्थित सेटिंग करून दिली तर तुम्हाला ह्याच्यामध्ये दाणे राहणार नाहीत.
अच्छा.
लक्षात आता शेवटी हा मशीनचा प्रॉब्लेम नाही आहे. आपण हे जाळी आतमध्ये जी जाळी असते त्याची सेटिंग जर व्यवस्थितरित्या केली तर तुम्हाला ह्याच्यामध्ये एकही दाणा शिल्लक राहणार नाही.
हां. बरोबर.
हां, आणि त्याचप्रमाणे इकडे तुम्ही पाहू शकता याच्यात
संपूर्ण भात वेगळे झालेला आहे.
भात वेगळं झालेलं आहे.
अच्छा. ओके. दादा, अजून एक प्रश्न होता माझा की जसं इतर यंत्रसामग्रीला वॉरंटी गॅरंटी असते तसे या यंत्रसामग्रीला वॉरंटी गॅरंटी असते का?
हं, हं. आता काय होतं याच्यामध्ये फक्त इंजिन ऑपरेट म्हणजे इंजिन येतं एक, हे इंजिन येतं, बाकी ह्याला काय पत्रा म्हणजे मेटल वर्क आहे.
अच्छा, हे इंजिन आहे. ओके.
त्याच्यामुळे ना इंजिनला आपण कंपनीकडून आपण सहा महिने वॉरंटी देतो, कारण पूर्णपणे रिपेअरिंगची व्यवस्था आपल्याकडे आहे.
हं, हं.
आमचे टेक्निशियन तुम्हाला फील्डवर जागेवर येऊन शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या शेतात येऊन बांधावर येऊन तुम्हाला त्याची कशी हाताळायची याची माहिती किंवा काय म्हणजे सेटिंगच्या वगैरे गोष्टी असतात ज्या बऱ्याच ठिकाणी, कारण काय होतं प्रत्येक ठिकाणी भात वेगवेगळं बदलत जातं आणि त्याच्यानुसार सेटिंग बदलत जाते. जसं आता जे लावलं ते नंतर थोडंसं कच्चं भात असेल किंवा पूर्णपणे निडकलेलं भात म्हणतो आपण, त्याच्यानुसार भाताचे सेटिंग, ओलं भात, सुकं भात, लांब भात, लांब भात देखील कसं लावायचं, ह्याला ह्या मशीनचा दोन्ही प्रकारे उपयोग करता येतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हाफ पीड म्हणजे पूर्णपणे आता जसं आपण गवत सोडलं आहे तर काय काय शेतकऱ्यांना गवत न सोडता पेंडा तसा ठेवायचा असतो, तर ह्याला ती देखील सेटिंग आहे, ती वर पुढची जाळी वरती करून ठेवायची आणि फक्त आतमध्ये फक्त लोंब्या सोडायच्या, लोंब्या दोन्ही साईड हा पुन्हा मागे घ्यायचा.
हं, हं. ओके. अच्छा. आणि पुन्हा मागे घ्यायचं.
ज्या शेतकऱ्यांना पेंडा अख्खा ठेवायचा आहे असं देखील ह्या मशीनद्वारे ते शेतकरी करू शकतात.
अच्छा. अच्छा. ओके. पण जर तुम्ही पूर्णपणे पेंडा आतून सोडला तर बैलाने बैलाच्या पायाने आधी आपण जी मळणी करायचो ते त्या पद्धतीने हे गवत मळणी करून घेतं.
हं. हं. म्हणजे कारण काय होतं माहिती आहे, ज्यावेळी गवत मोडलं जातं ना त्यावेळीच गुरांना खायला ते रुचकर होतं, म्हणजे ते पूर्णपणे त्याचा अन्नरस आतमध्ये सुकवला जातो आणि मोडून वाळवलेलं गवत.
बरोबर.
ही पारंपरिक पद्धत आहे की गवत पहिल्यापासून मोडून, पूर्वी आपण बैलांच्या पायाच्या सहाय्याने मोडत होतो, आता ह्या मशीनच्या सहाय्याने तुम्हाला वन टाईममध्ये ते गवत मोडूनच निघेल.
बरोबर. तर मित्रांनो, हा जो आजचा व्हिडिओ बनवला त्यामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्याचा आपण जास्तीत जास्त विचार केलेला आहे. शेतकऱ्यांना एखादं शेतकी अवजार जर घ्यायचं असेल तर त्याच्यावर अनुदान कशा प्रकारे ते लोक घेऊ शकतात, त्याची पूर्तता कशी करता येईल याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न दादाने केलेला आहे. अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स देखील आपण दिलेले आहेत, तुम्ही इथे येऊन त्यांच्याशी भेट घेऊ शकता. आता एक चांगली गोष्ट आहे की माझं पण नाव सातबाऱ्यावर लागलेलं आहे आणि मी देखील शेतकरी झालेलो आहे. तर नक्कीच भविष्यात जर मी शेतीकडे जर वळत असेल तर याची सगळ्याची पूर्तता मी नक्कीच करून घेईन आणि नक्कीच शासनाकडनं मिळणाऱ्या फायद्याचा अनुदानाचा मी देखील फायदा घेईन. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.